या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आज राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांचं अभिभाषण म्हणजे 2047 मध्ये जो संपूर्ण विकसित भारत होणार आहे त्याचा संकल्प होता. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा 10 वर्षाचा कार्यकाळ आणि या तिसऱ्या कार्यकाळामध्ये सर्व पातळीवर 3 पटीने, 3 गुणा वेगाने जे काम होत आहे त्याचा सुद्धा संपूर्ण आराखडा या भाषणामध्ये मांडला गेला. शेतकरी, शेतमजूर, ग्रामीण भाग, महिला, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या सगळ्यांचं कसं सहभाग या प्रगतीमध्ये राहणार आणि या सर्वांच्या माध्यमातून सर्वांचा साथ, सर्वांचा विकास, सर्वांचा विश्वास आणि सर्वांचा प्रयास, सर्वांचे प्रयत्न मिळून भारत सर्वश्रेष्ठ भारत, विकसित भारत कसा होणार आहे याचा संपूर्ण संकल्प आज राष्ट्रपतीजी द्रौपदी मुर्मू यांच्या भाषणामध्ये दिसून आला. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून प्रत्येक राज्य कसं समोर चाललंय आणि विशेषतः दिल्लीच्या वातावरणात सुद्धा आता लोक कसे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्र आणि हरियाणाप्रमाणे विश्वास व्यक्त करतात आहे असं सुद्धा वाटायला लागलंय. आणि म्हणून आज प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळामधलं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं अभिभाषण हा संपूर्णतः विकसित भारताचा संकल्प होता. तिसरी अर्थव्यवस्था बनणाऱ्या भारताचा संकल्प होता. विकास आणि विरासत सांगणाऱ्या भारताचा संकल्प होता. म्हणून मी राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.